हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. कसे आहे सगळे? चांगले ना? मी पण चांगलीच आहे. तर मला करायचं होतं हळदी कुंकू कार्यक्रम. तर हळदी कुंकवाला मी 4-5 बॅच बनवलेल्या होत्या, कारण शेजारच्या ताई होत्या ना, तिच्या मुलाचा ॲक्सिडेंट झालेला होता आणि आता झाले असेल या गोष्टीला 8-10 दिवस झालेलेच आहेत. 8-10 दिवसाच्या अगोदरचा व्हिडिओ आहे हा. पण आता त्याला बरं वाटत आहे, ताईच्या मुलाला बरं वाटत आहे. पण कसं असते माहीत आहे का, म्हणजे दारापुढं जर आपलं असं काही समजा काहीच घडलं समजा, तर मग आपल्याला चांगलं नाही वाटत ना. नवीन साड्या घालून आपण हळदी कुंकू करा किंवा कोणता बी जो कार्यक्रम असेल ते करा, चांगलं नाही वाटत. त्याच्यामुळं मी साध्या सिंपल पद्धतीने हळदी कुंकू केलेलं आहे. तर आता इथे आहे ना ताई आणि काकू यांनी सगळ्यांनी उखाणे घेतलेले आहेत छान छान. तर चला आपण ऐकू ते उखाणे. तर हे व्हिडिओ आहेत ना, मी तेव्हा video काढून ठेवलेले होते, तर ते आता अपलोड करत आहे.
I दिदे, I दिदे. घ्या स्वातीताई. घ्या.
हिरवं हिरवं लिंबू, अर्धा डुलं आणि विकासाचं नाव माझ्या कुंकात फुलं.
हां, अरे बा,
कशात डुलं?
कुंकवात काकू घ्या, घ्या ना.
सात पानं आतरले, सात पानं कतरले, विकासराचं नाव घेते बुद्ध गौतम उतरले.
अरे वा, एकदम व्हेरी गुड, मस्त घेतलं.
काचाची अलमारी, गौतम बुद्धाची मूर्ती, विकास घे करतील पूजा तर मी करीन आरती.
हां, तर ताईंनी असे उखाणे घेतलेले आहेत. तर आता काकू घेणार आहेत उखाणे. काकू
दिव्यात ज्योती, शिंपल्यात मोती, प्रदीप बोर्डेच नाव घेते मी, आई त्यांची सौभाग्यवती.
वा,
सात दिवे सात वाती, विकास सारखी मिळाली पतीत माझे भाग्य किती.
अरे बाप, एकदम छान.
येत होते जात होते, खिडकी वाटे पाहत होते, पान सुपारी खात होते, भीकी लागली कानाला, एवढी तलब कोणाला, विकासच्या राणीला. चला आता ना.
वा, थांबा बसा ना, घ्या सांगा तुम्ही एक घ्या.
मला लय मस्त ना, नाही का ध्यानातच नाही होती. हिरव्या रानात चरते हरण,
ए घेता.
हां,
प्रदीप बोर्डेच नाव घेते हळदी कुंकाचं का.
नाही आता नाही आठवण.
घ्या घ्या, एक घ्या ना.
इकडे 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 त्या इकडे इकडे.
हां घ्या अंजूबाई, घ्या अंजली, सांग बा, सांग ना सांग.
मला काय येतंय नाही. डाळिंबाचं झाड पानोपानी दाटलं, राजेंद्ररावांचं नाव मनी माझ्या कोरलं.
वा वा, एकदम मस्त.
अजून काय आता?
मुंबईची मम्मादेवी, कलकत्त्याची
हां
हा, भारती
कालिका आणि विकासरावचं नाव किती खराताची बालिका.
काय म्हणलं तिनं?
लंब्या लंब्या केसाला स्वातीस मसाला
हां हां,
हा,
आणि विकासराव घेते नाव घ्यायला आग्रह कशाला.
आग्रह कशाला,
सुवासिक मसाला.
चला बरं झालं.
नाव घ्या नाव, नावात काय विशेष ते माझे मिस्टर, मी त्यांचे.
थांबा चाकूर द्या ना. बसा, अजून घ्या. हा
सोन्याचे मंगळसूत्र रवे रवे जोडले, विकासरावसाठी आई बाबा सोडले.
वा,
सोन्याचं मंगळसूत्र 101 मोती, विकास माझे पती मी त्यांचे सौभाग्य होते.
हब्बाकी होती. वा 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 वा,
छान छान नाव घेतलं.
10-15 घेतले.
खरंच
जास्त.
भारी एकदम. आ दीदी, आ दीदी,
चांदीचा पाट सोन्याचे ठसे, विकास बसले आंघोळीला तर श्रीकृष्ण दिसे.
अरे बापरे,
बापरे, भावाला ओढत तिकडे.
किती मस्त ना.
त्यांनी अशा पद्धतीने नावे घेतलेली आहे.
मस्त घेतले बरं.
सासू म्हणते मला, विकासराव गेले दीक्षाभूमीला, त्यांना आले तीन खण. सासू म्हणते मला, जाऊ म्हणते मला, मी म्हणते मला, आणि विकास बोले खिडकीतून दम नाही का तुला?
अरे वा वा.
गेले खाली राहिले शून्य आणि विकासरावासारखी पती मिळाली हेच माझी पुण्य. सासू म्हणते मला, विकासराव गेले दीक्षाभूमीला, त्यांना आले तीन खण.
बाई आज.
सासू म्हणते मला, जाऊ म्हणते मला, मी म्हणते मला, आणि विकास बोले खिडकीतून दम नाही का तुला?
अरे वा. तर असं साधं सिंपल हळदी कुंकू आम्ही पार पाडलं. मग त्याच्यानंतर आम्ही निघालो होतो बुद्धविहारामध्ये, कारण तथागत गौतम बुद्धांच्या मूर्तीला चिवरदान करायचं होतं. त्याच्यामुळं मूर्ती आम्हाला स्वच्छ स्वच्छ करायची होती. म्हणजे तिला एकदम असं स्वच्छ लिक्विडनं स्वच्छ करायची होती ती, कारण तिला असं धुवून काढता येत नाही त्याच्यामुळं. तर इथे मग आमच्या सगळ्या महिला मंडळच्या ज्या बाया आहेत ना, त्या सगळ्या जमलेल्या होत्या. तर आता कसं कोणी घरी असतात बाया, कोणी नसतात दिवसा, तर कोणाला कामं असतात बाहेरचे पण, त्याच्यामुळं मग काही ज्या ज्या होत्या त्या त्या आलेल्या आहेत. तर कोणी येत नसतं काही कामाच्या निमित्तानं. तर मग आम्ही इथे आलेलो आहोत सगळ्या महिला मंडळाच्या बाया ज्या होत्या त्या, आणि तथागत गौतम बुद्धांच्या मूर्तीला स्वच्छ करून राहिलेल्या आहेत. तर एक त्या लिक्विडनं स्वच्छ करून राहिलेल्या आहेत मूर्तीला. तर तुम्हाला कविता सांगायचंच राहिलेलं आहे. तर कविता ताईला मुलगा झालेला आहे, तब्येत चांगली आहे त्यांची. 4-5 दिवस झालेले आहेत त्यांची डिलिव्हरी होऊन. तर असो. तर आता ना भंतीजी येणार आहेत, त्यांना चिवरदान करणार आहेत, मग बुद्धवंदना परित्राण पाठ घेणार आहेत. आणि तर चला आता व्हिडिओचा एंड करते मी. तर ताईंसाठी काकूंसाठी माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर सबस्क्राईब करा. त्यांनी माझ्या व्हिडिओमध्ये इतके छान छान उखाणे घेतलेले आहेत, तर त्यांच्यासाठी एक लाईक करा आणि व्हिडिओचा एंड करते. भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तर जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय.